फिरते बहुत. ए, म्हणा ना.
मागं म्हणायचं.
म्हणा. सगळ्या म्हणता येणार.
हा, मग म्हणा तुम्ही, म्हणलं का?
सवय लावून घ्या.
हा, म्हणा.
मस्त मग सूर धरतात आता.
सुंदर माझे जाते ग
फिरते बहुत, गावे कौतुके तू ये रे बा विठ्ठला, गावे कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
पिकअपमध्ये निघालो पंढरपूर.
शिव शिव दोन्ही कुंत.
हे दिंडीतलं सगळं जेवण बनवतात. आज माझा पहिला दिवस आहे, म्हणजे आम्ही इथे आलो, आज आम्ही आलो आहे आणि आम्ही निघणार आहोत उद्या पायी. इथे इंदापूर आहेत आणि इथे असे टेंट्स बनवलेले आहेत आणि मला हे मिळालं ते हे जे दिसत आहेत दरेकर काका, त्यांच्यामुळे मला हा सगळं मिळालं. आणि माझ्याबरोबर ज्योत्स्ना जंगले पण आहे आणि बाकीचे जे आहेत ते लोणजाई विंचूरचे आहेत. दरेकर काका, ओ दरेकर काका, असा हाय करा ना, असं हात करा ना, हात. हाय ना, हे बा, विठ्ठल विठ्ठल पांडुरंग. हा, ठीक आहे. हा, तर त्यांच्यामुळे मला आज दिंडीचा योग आलेला आहे. तर मी पहिल्यांदा आज पांडुरंगाचं दर्शन खूप वेळा घेतलं, पण पहिल्यांदा आज मी दिंडीमध्ये, म्हणजे कसं असतं वारीचं, इंदापूरपासून माझी वारी सुरू होणार आहे. तर उद्या चालतानाचा व्हिडिओ काढेन मी इथे. हे बघा, हा मला चहा मिळाला आहे. प्रत्येकाने आपले आपले ग्लास घ्यायचे, चहा घ्यायचा. आणि हे जे समोर दिसत आहेत हे आमच्या पिकअप आहेत, पिकअपने आम्ही इथे आलो. आणि महाराज आहेत हे पुरुषोत्तम हे महाराज आहेत, त्यांच्या पाया पडत आहेत सगळेजण. तर त्यांची दिंडी आहेत आणि त्यांच्या दिंडीमुळे आम्ही आज इथे आलो. आता मग बाकीचे जे आहे ते उद्या मी. आमचा पहिला मुक्काम हा केतकी निमगावला होता. इथून आम्ही पायी चालणार आहोत. तर आमचा जो ग्रुप आहे ना हा इथे आहे बा, या सगळ्या जणी आणि पुरुष, आणि आमच्या गाड्या ज्या आहेत त्या इथे आहेत. ह्या ज्या दोन गाड्या आहेत, म्हणजे पिकअप आहे ना, त्या दोन गाड्या. आता बाकीचे काही जणी इकडे तिकडे गेल्या, तिकडे ज्योत्स्ना जंगले आहे. आणि इथून आम्ही आता 6:45 वाजलेले आहेत, आम्ही आता चालायला सुरुवात करणार. 7 वाजता आम्ही चालायला सुरुवात. चहा वगैरे सगळा झालेला आहे. ही अशी सगळी व्यवस्था होती आणि इकडे सगळे तंबू होते. तो तंबूचा फोटो मी काढलेला आहे, व्हिडिओ. पांडुरंग हरी. आम्ही आता केतकी निमगावहून निघालेलो आहे. ही आमची दिंडी आहे आणि पुढे सगळे झेंडेकरी हे सगळे आणि हा सगळा महिलांचा ग्रुप आहे. हा आम्ही सगळ्यात शेवटी येतो.
आजी मध्ये चला थोडस मध्ये.
हो हो हो.
29 तारखेचा आज रात्रीचा हरिपाठ आहे. विठ्ठलाचा, विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 माझा.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
दैवताचे नाव सिद्धेश्वर, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा. त्या सुख सोहळा, त्या सुख सोहळा काय वरणू, त्या सुख सोहळा, त्या सुख सोहळा काय वरणू, चौऱ्याऐंशी सिद्धांचा सिद्ध.
दुपारचं जेवण आहे, खिचडी. जंगलात थांबलोय.
टाकीची तांब्यान उठान देवा सकाळ झाली करा नांगोळ, उठान देवा सकाळ झाली करा नांगोळ. अजून काय?
दिंडी चालली आहे पांडुरंगाच्या तिथे.
नामदेव पायरी ते महाद्वार चौकी रस्सी पॉईंटचे सर्व अंमलदार या ठिकाणी हजर राहतील. बी टीमचे नामदेव पायरी ते महाद्वार चौकी रस्सी पॉईंटचे बी टीमचे सर्व अंमलदार नामदेव पायरीवर हजर राहतील. बी टीमचे, बी टीमवाले रस्सी पॉईंटचे.
एकादशी आषाढ.